नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
जय भीम, जय बसवेश्वर. आर पी आयच्या वतीनं दोन हजार चोवीसची जी निवडणूक लढवणार आहोत, तर या निवडणुकीमध्ये महायुतीतून माननीय आमचे नेते संजयरावजी कांबळेसाहेब, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव आर पी आय, तर यांना महायुतीतून तिकीट मिळावं आणि त्यांना जतच्या जनतेनं निवडून द्यावं. आज जतमधील जनतेचा जर विकास करावायचा असेल तर आर पी आयशिवाय पर्याय नाही. बऱ्याच दिवसापासून जतचा विकास हा खुंटलेला आहे. गेली अनेक वर्षापासून जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. मोर्चे निघाले, उपोषणं निघाले, परंतु महाराष्ट्र शासनानं जत तालुक्याला केवळ अंधारात ठेवून इथल्या लोकांचा कुठलाही विकास केलेला नाही. आज शेतकऱ्यांना एकीकडं पाणी नाही, दुसरीकडं रेशन पुरवठा विभाग रेशन जे आहे त्याच्यामधून रेशनसुद्धा दिलं जात नाही. तर एकंदर या जतच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे असेल तर माननीय संजयरावजी कांबळे साहेब यांच्याशिवाय पर्याय नाही. आज दक्षिण भागामध्ये उमराणी, मेंढीगिरी, बिळूर, रावळगुंडवाडी तर ह्या गावांना बऱ्याच दिवसापासून पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि जेणेकरून ह्या लोकांच्यावरती अन्याय होत आहे. तर आपल्याला हा अन्याय कायमस्वरूपी सोडवायचा असेल तर आर पी आयचे विधानसभेचे दोन हजार चोवीसचे निवडणुकीचे उमेदवार माननीय संजयरावजी कांबळे साहेब यांनाच निवडून द्यावे लागेल. आणि स्वतः जतच्या शहराचा जरी विकास करावायचं म्हटले तरीही कांबळे साहेबांना त्याचा अनुभव मोठ्या प्रमाणात आहे, कारण त्यांनी पाठीमागे ग्रामपंचायतमध्ये सरपंच पद भूषवून येथील आराखड्यानुसार जतचा विकास केलेला आहे. आज त्यांनी अनेक वेळा लोकांवरती अन्य जो अन्याय होतो त्या अन्यायाला वेळोवेळी सोडवण्याचं काम केलेलं आहे. यासाठी आम्ही प्रचंड प्रमाणात कमीत कमी लोकांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, जतला उद्योगधंदे निर्माण व्हावेत, तसेच जत तालुक्यांचे सर्व प्रश्न सुटावेत, यासाठी आम्ही एक जनजागृती रॅली आम्ही जतमधून काढणार आहोत. आणि आमचं जे ठिकाण आहे रॅलीचं, बसवेश्वर पुतळा पासून शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असे एक जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आमची शंभर मोटरसायकलची रॅली होणार आहे. तर ह्या रॅलीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आवर्जून ह्या रॅलीला उपस्थित राहावं आणि ही रॅली यशस्वी करावी आणि माननीय संजयरावजी कांबळेसाहेब यांना प्रचंड बहुमतानं निवडूनही द्यावं व तिकिटासाठीही तिकीटही त्यांना मिळावं, हेच आमचे प्रयत्न असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.